विजयकुमार चोरपगार, राज्य संघटक, भारतीय बौद्ध महासभा, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी ईव्हीएम हटाव देश बचाव ही मागणी घेऊन आम्ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभेने 16 जानेवारीला निर्णय घेऊन ईव्हीएम हटवण्यासाठी निवेदन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. माननीय भीमराव आंबेडकर साहेब हे देशपातळीवरती भारतीय बौद्ध महासभेचं नेतृत्व करतात. त्यांच्या आदेशाप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालयावर, SDO कार्यालयावर, तहसील कार्यालयावर, त्याचबरोबर ज्या ठिकाणी तहसीलही नसेल, SDO कार्यालय नसेल, त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमार्फत माननीय राष्ट्रपतींना निवेदन देण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या होत्या. त्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम भारतीय बौद्ध महासभाच्या जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. राज्याचा प्रतिनिधी अमरावतीत राहतो म्हणून मी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. या निवेदन EVM का हटवावी? EVM हटवण्यामागे EVMमध्ये फार मोठ्या हँगिंग करून गडबडी करण्यात आल्याची अनेक उदाहरणं आहेत. पण आंतरराष्ट्रीय पातळीवरचा जर विचार केला तर प्रगतशील देशात, श्रीमंत देशात देखील EVM कालबाह्य झाल्याचं म्हणण्यात आलेलं आहे, सांगण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणचा EVMचा वापर थांबवण्यात आलेला आहे. तो EVMचा वापर थांबवल्याशिवाय आणि बॅलेटवर मतदान घेतल्याशिवाय खऱ्या अर्थानं लोकांची मतं कोणाला जातात हे कळत नाही. आणि म्हणून आता EVMचा वापर निवडणुकांमध्ये थांबवणे आणि पारदर्शक निवडणुका पार पडणे यासाठी the Buddhist society of इंडियानी माननीय भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात राज्यभर हे आंदोलन आज करीत आहेत. त्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. या ठिकाणी कलेक्टर सौरभ कटियार यांना निवेदन दिलेलं आहे. अमरावती जिल्ह्याचे कलेक्टर सौरभ कटियार यांना हे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांच्याशी आम्ही बोललो की हे निवेदन आमचं राष्ट्रपतीला आणि इलेक्शन कमिशनला, पंतप्रधानांना आणि ज्यांना ज्यांना प्रती आहेत त्या साऱ्यांना पाठवा अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे. या निवेदनावरती प्रामुख्याने जिल्ह्याचे अध्यक्ष विलासराव मोहाडे सर, जिल्ह्याचे सरचिटणीस गणपतराव तिडके, कोषाध्यक्ष NV Walundre, Ravindra Gedam, Prakash Borkar, Mayatai Dhande, Vidyatai Wankhede, Jayatai Dhoke, Pushpatai Borkar आणि बहुतांश पदाधिकारी जिल्ह्याचे, बडनेरा शहराचे पदाधिकारी, महानगरचे पदाधिकारी यामध्ये आहेत. या साऱ्यांनी यावर स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत.
मी प्रियाताई कर्दळे, महाराष्ट्राचे अध्यक्ष, भारतीय धर्मनिरपेक्ष पक्षाचे व श्री गर्जना जागृत महासंघच्या केंद्रीय उपाध्यक्ष यांच्या वतीने तुमच्या पक्ष तुमच्या भारतीय बौद्ध सभा काय?
भारतीय बौद्ध महासभा. भारतीय बौद्ध महासभा.
हां, तुमच्या भारतीय बौद्ध सभा यांना, महासभा यांना मी पाठिंबा देते.
मी मायाताई धांडे, अमरावती भारतीय बौद्ध महासभा अमरावती शहर अध्यक्षा. आज आम्ही हा सर्व देशभर जो कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेने EVM मशीनच्या हटाव यासाठी राबवण्यात आलेला आहे, त्या EVMचा खरोखर या देशामध्ये अत्यंत दुरुपयोग होत आहे आणि खऱ्या अर्थानं मतदान हे होते की नाही हे सर्व मतदानांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे आमची कळकळीची शासनाला तसंच इलेक्शन कमिशनरला विनंती आहे की हे EVM machine हटाव हे झालंच पाहिजे आणि हे झालं नाही तर आम्ही याच्यापुढे अजूनही मोठं आंदोलन करू. यासाठी त्यांनी सावध राहायला पाहिजे आणि हे जनतेची हाक त्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. त्यासाठी भारतीय बौद्ध महासभेकडून आज राष्ट्रपतींना निवेदनसुद्धा देण्यात आलेलं आहे. आम्ही मोठ्या प्रमाणात महिला यात सहभागी आहे.